स्वातंत्र्य दिनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण करत स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. तर लाल किल्ल्यावरील ध्वजारोहणाची परंपरा ही पहिल्या स्वातंत्र्य दिनापासूनची आहे. यावेळी पंतप्रधानांकडून देशाला संबोधित सुद्धा केलं जातं. तेव्हा पंतप्रधान हे आपल्या भाषणात देशाच्या प्रगतीचा आढावा, नवीन घोषणा आणि आपल्या देशाचा गौरव करतात. तर मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आजपर्यंत झालेल्या पंतप्रधानांनी 15 ऑगस्ट रोजी देशाला लाल किल्ल्यावरून किती वेळेस संबोधित केले आणि त्यांच्या भाषणातील काही ठळक मुद्दे याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. तर आजपर्यंत भारताला 14 पंतप्रधान लाभलेत. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 15 ऑगस्ट 1947 रोजी लाल किल्ल्यावरून भाषण केलं होतं. 1947 ते 1963 असा त्यांचा एकूण 17 वर्षांचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ आहे. म्हणजेच त्यांनी एकूण 17 वेळेस देशवासियांना लाल किल्ल्यावरून संबोधित केले. आणि पंडित नेहरू हे एकमेव असे पंतप्रधान आहेत ज्यांच्याकडे 17 वर्षांपर्यंत पंतप्रधान पदाचा कार्यभार होता. तर 15 ऑगस्ट 1947ला नेहरूंनी पहिल्यांदा भाषण केलेलं भाषण ट्रीट विथ डेस्टिनी म्हणजेच नियतीशी करार हे त्यांचं महत्त्वाचं भाषण मानलं जातं. तर भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री हे 1964 ते 1965 साली या पदावर होते. तर त्यांनी 2 वेळेस सलग लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केले. 1965च्या भाषणात लाल बहादूर शास्त्री यांनी देशाला स्वातंत्र्य मिळून आज 18 वर्षे पूर्ण झालेत, मात्र पंडित नेहरू हे आपल्या सोबत नाहीत असं म्हटलं होतं. देशात श्वेतक्रांती आणि हरित क्रांतीमध्ये त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. तर 1965च्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी देशाची धुरा सांभाळली आहे आणि देशाला योग्य दिशा दिली आहे. इंदिरा गांधी या 1966मध्ये पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या होत्या. इंदिरा गांधी या भारताच्या तिसऱ्या आणि सर्वाधिक काळ या पदावर राहिलेल्या पंतप्रधान आहेत. इंदिरा गांधींनी एकूण 16 वेळेस लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केले. देशाच्या स्वातंत्र्याची पंचवीशी सुद्धा इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळातच साजरी करण्यात आली आहे. 1976 साली केलेल्या लाल किल्ल्यावरील भाषणात इंदिरा गांधींनी ध्वजारोहण करताना पंडित नेहरूंनी स्वातंत्र्यासाठी केलेल्या संघर्षाची आठवण होत असल्याचं सांगितलं होतं. 1966 ते 1977 आणि पुन्हा जानेवारी 1980 ते ऑक्टोबर 1984 म्हणजेच त्यांची हत्या होईपर्यंत इंदिरा गांधी या पंतप्रधान म्हणून काम करत होत्या. तर आणीबाणीनंतर झालेले पंतप्रधान म्हणजे मोरारजीभाई देसाई.
देसाईंनी एकूण 2 वेळेस देशाला संबोधित केले. मोरारजी देसाई हे भारताचे चौथे पंतप्रधान तर दुसरे उपपंतप्रधान होते. त्यांच्याकडे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि अर्थमंत्रीपद अशी खाती होती. जुलै 1979 ते जानेवारी 1980 पर्यंत भारताचे पाचवे पंतप्रधान असणारे चौधरी चरण सिंग यांनी फक्त एकाच स्वातंत्र्यदिनी देशाला संबोधित केले. तसंच चौधरी चरण सिंग यांना भारतीय शेतकऱ्यांचे तारणहार म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर भारताचे सगळ्यात तरुण पंतप्रधान म्हणून राजीव गांधी यांची ओळख आहे. राजीव गांधी यांनी वयाच्या 40व्या वर्षी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. इंदिरा गांधींच्या मृत्यूनंतर 1985 ते 1989 अशी 5 वर्ष राजीव गांधींनी या देशाचं पंतप्रधान म्हणून काम पाहिले आणि त्यांनी या देशवासियांना 5 वेळेस लाल किल्ल्यावरून संबोधित केले. तर 1985च्या भाषणात राजीव गांधींनी म्हटलं होतं की आज इंदिराजींनी हा ध्वज फडकवायला पाहिजे होता, मात्र आता त्या आपल्यात नाहीत आणि तुम्ही ही जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. विश्वनाथ प्रताप सिंग हे भारताचे 7वे पंतप्रधान होते. त्यांनी 1990 मध्ये एकच वेळेस लाल किल्ल्यावरून भाषण केले. श्री चंद्रशेखर हे नोव्हेंबर 1990 ते जून 1991 पर्यंत पंतप्रधान पदावर होते, मात्र त्यांच्या काळात स्वातंत्र्य दिन आलाच नाही. PV Narasimha Rao हे जून 1991 ते 1996 पर्यंत भारताचे 9वे पंतप्रधान म्हणून कार्यरत होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी एकूण 5 वेळेस लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केले. तर त्यांना भारतीय आर्थिक सुधारणांचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. देशाचे 10वे पंतप्रधान म्हणून अटल बिहारी वाजपेयी हे पहिल्यांदा मे 1996 ते जून 1996 असे 15 दिवसच देशाच्या पंतप्रधान पदावर होते. तर दुसऱ्यांदा म्हणजे मार्च 1998 ते मे 2004 पर्यंत ते पंतप्रधान पदावर होते. तर त्यांनी एकूण 6 वेळेस लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केले. 1998च्या भाषणात वाजपेयी यांनी जगाला भारताच्या सामर्थ्याची जाणीव करून दिली होती. HD Deve Gowda हे देशाचे 11वे पंतप्रधान म्हणून जून 1996 ते एप्रिल 1997 म्हणजेच फक्त 10 महिने या पदावर होते. तेव्हा त्यांनी 15 ऑगस्ट 1996 मध्ये पहिल्यांदा लाल किल्ल्यावरून भाषण केलं होतं. एप्रिल 1997 ते मार्च 1998 असे एकूण 11 महिन्यांसाठी देशाचे 12वे पंतप्रधान म्हणून इंद्रकुमार गुजराल यांनी शपथ घेतली होती. तर 1997 मध्ये त्यांनी देशाला लाल किल्ल्यावरून संबोधित केलं होतं. सरदार मनमोहन सिंग हे देशाचे 13वे पंतप्रधान असून 2004 ते 2014 पर्यंत म्हणजेच सलग 10 वेळेस मनमोहन सिंग यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केले.
पंडित नेहरू आणि इंदिरा गांधींनंतर सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे ते पंतप्रधान आहेत. तर नरेंद्र मोदी हे देशाचे 14वे आणि विद्यमान पंतप्रधान आहेत. 2014 पासून ते आतापर्यंत म्हणजेच 2022 पर्यंत त्यांनी एकूण 9 वेळेस देशाला संबोधित केले आणि आता येणाऱ्या 15 ऑगस्टला ते 10व्या वेळेस देशाला लाल किल्ल्यावरून संबोधित करतील. 2014च्या भाषणात मोदींनी म्हटलं होतं की तुमच्यात मी पंतप्रधान म्हणून नाही तर प्रधान सेवक म्हणून उपस्थित आहे. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती फॉलो करायला विसरू नका.